माननीय व्यासपीठ, माझे भाऊ बंधू भगिनींनो, ज्येष्ठ ना वकील संबंधी, हा बेटी बचाओ बेटी पढाओ, जसं आपले मॅडमनी सांगितलं ते खूपच चांगल्या रीतीने तिने समजावलं की आफ्टर एज्युकेशनसुद्धा हे बऱ्याच गोष्टी महत्त्वाची आहे. नुसतंच त्यांना डिग्री घेऊन आजही आपण बघतोय की भरपूर एज्युकेटेड फिमेल्स सुसाईड अटेम्प्ट करतायत, भरपूर एज्युकेटेड फिमेल्स डिवोर्स घेत आहेत. ते डिवोर्स घेतल्यानंतर त्या मुलींमध्ये खरोखर ती जिवंत असते का? आतमधून ती मेलेली असते, डेड बॉडी होऊन जाते. का? कारण तिला समाज ॲक्सेप्ट करत नाही. बऱ्याच वेळी तर त्यांचे घरचे लोक ॲक्सेप्ट करत नाही, आई वडील सुद्धा ॲक्सेप्ट करत नाही, तर तिने कुठे जावं? तर तेव्हा बेटी बचाव, ती पण मेलेली आहे, तिला वाचवा. भ्रूण हत्या नाही व्हावी, बरोबर आहे, त्यांना शिकवावं, बरोबर आहे, पण नंतर काय? शिकल्यानंतर काय? कुठून तरी चुकी झाली तिच्याने तर काय? तर तिने मरायचं का? तर तेव्हा सुद्धा तिला वाचवणं गरजेचं आहे. तर ते कसं वाचवणार? तर ते आपल्या घरापासून सुरुवात होणार, आपल्या सगळ्यांमधून सुरुवात होणार. जसं त्यांनी सांगितलं की एक महिला जेव्हा महिलेसाठी उभी राहणार तेव्हा ती वाचेल, जेव्हा आई तिच्या मुलीसाठी उभी राहील तर ती वाचेल, जेव्हा एक सासू एक सुनेसाठी उभी राहील आणि तिचा नवरा जर त्रास असेल तर त्या मुलांना सांगेल की तू बाहेर निघतो, ती इकडेच राहणार, तेव्हा ती महिला तिला पॉवरफुल समजेल की हो, माझं काहीतरी महत्त्व आहे घरात, माझं काहीतरी व्हॅल्यू आहे या घरात, कारण मी सुद्धा एक ॲडेड व्हॅल्युएशन करते या घरात, मी सगळं काय करते. चूल आणि मूल सांभाळणारी तिला सुद्धा एक रिस्पेक्टची गरज आहे. काय झालं जर तिचा तिचा डिवोर्स झाला, काय झालं जर ती विडो झाली, काय झालं जर तिचं लग्न नाही पण झालं, पण तिला दृष्टिकोन कोणता असतो समाजामध्ये, एक वेगवेगळ्या दृष्टिकोनाने तिला बघितलं जातं आणि त्या दृष्टिकोनामुळे ती स्वतःला कमी समजते, तिचा कॉन्फिडन्स लेवल संपतो. She end herself inside her mind, तिच्या डोक्यात ती स्वतःला मारून टाकते आणि जिवंत असते, कारण तिला जगा, she has no choice. तर बेटी तिकडे पण वाचली पाहिजे, बेटी त्या जागी पण वाचली पाहिजे. फक्त जन्म घेतला आणि शिकली ह्याच्या पुढे सुद्धा त्याच्या खूप मोठी लाईफ आहे, खूप मोठी दुनिया आहे जे तिना तिला बघायची आहे, तिला उडायचं आहे, तिला चालायचं आहे, तिला पळायचं आहे, तिला शिकायचं आहे, तिला सर्व काही करायचं आहे. पण ते करण्यासाठी आपणच सगळे प्रोत्साहन जर नाही केलं, तिला तेवढी रिस्पेक्ट नाही दिली तर ते नाही होणार. फॅमिली लॉ, फॅमिली कोर्ट आपण म्हणतो, पण हा फॅमिली वर्ड का वापरतो? It should be only husband wife or child. पण फॅमिली म्हणजे सगळे आले, सासू सासरे, आई वडील, सगळे कुटुंब. तर हा कुटुंबाची जबाबदारी आहे. कुटुंबाची जबाबदारी आपल्यापासूनच सुरू होणार आहे. आपल्यालाच ती आणावी लागेल त्या घरात. पॉश हा आपल्याला माहीत असेल तर पॉश ॲक्ट जे काढला आहे, आपल्या महिलांना माहीत असेल की नाही माहीत नाही, पॉश ॲक्ट जो काढलेला आहे तो to protect from sexual harassment at working place, काम करणाऱ्या जागी सेक्शुअल हॅरेसमेंटपासून वाचवण्यासाठी. It is also part of Beti Bachao, वाचवा. तर ते का काढलं? ती एक स्त्री एका काम करण्याच्या जागी सुद्धा सेफ नाही आहे आणि बऱ्याच वेळी ते काम करते तिच्या पैशासाठी, घर चालवण्यासाठी, मुलांचे खर्च काढण्यासाठी, आणि ती कामात सुद्धा तिला त्रास दिला जातो आणि ते सहन करत असते मन मारून. No choice. Again a dead body working, एक डेड बॉडी काम करत आहे, कुठे वाचली बेटी? तर हे सगळे आपल्या अपब्रिंगिंगपासून येतं. लहानपणापासून आपण घरात काय बघतोय, आई वडिलांना बघतोय. वडील हा मोठा रोल प्ले करतो की ती तिच्या मुलींना, तिच्या वाईफला, तिच्या आईला कसं ट्रीट करतोय. त्याच्याने आपण शिकतोय की एक वुमन्स बरोबर कसं ट्रीट केलं पाहिजे. ती ट्रीटमेंट आपण जेव्हा शिकतो तर ती त्या जनरेशनमध्ये, त्या पिढीमध्ये नवीन त्यांचे विचार बदलतील, त्यांचे हावभाव बदलतील, त्यांचा दृष्टिकोन बदलणार. तर ती सुरुवात, जसं आपण सांगतो चॅरिटी बिगिन्स विथ होम, तर हे जे दृष्टिकोन आहे वेगवेगळ्या पद्धतीने बघण्याचं, कारण today is the need of an hour. आज अबॉर्शनपेक्षा जास्त डिवोर्स केसेस जास्त वाढलेत आणि त्या डिवोर्स केसेसमुळे महिला मनाच्या मनात मेली आहे. तिला असं वाटतंय की मी कोणत्याही गोष्टीला कॅपेबल नाही आहे. पण महिला सर्वात कॅपेबल आहे, कारण तिलाच जन्म देण्याचा अधिकार देवाने दिलेला आहे. ती सर्वात मोठी कॅपेबल, प्रोक्रिएशन तिलाच दिलेलं आहे. She is the most powerful woman. ते ती विसरून जाते. तर ते आपल्या मनात कधी येणार? जेव्हा आपण स्वतःला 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 बघून स्वतःला सांगायचं आहे की yes, I can do it, मी करू शकते, मी सगळं काही करू शकते आणि मी दुसरी वुमनला सुद्धा पुढे आणण्यासाठी मी सगळ्या गोष्टी करेन. तर एकत्र हा समाज पुढे जाणार आहे. फिमेल्स एज्युकेशन म्हणा, सर्व गोष्टीने म्हणा. बऱ्याच मुली माझ्याकडे येतात काउन्सिलिंगसाठी. They are at the age of sixteen seventeen आणि ब्रेकअप होऊन येतात. इवन काही फिमेल्स जे मॅरिड नाही आहेत त्यांचे काहीतरी लव अफेअरमुळे, पण this are very small thing, पण त्यांच्या मनात किती असर करतात ते. ते तिकडे पण स्वतःला कमी समजतात की आता माझं आयुष्य संपलं. Suicide attempt.
तर जग तिकडे नाही संपलंय, तुला तिकडून पण वाचवून आणायचंय, तर ते आपणच वाचवून आणणार आहोत. हा माझा एक वेगळा डायमेन्शन होता बोलण्याचा. अपार्ट फ्रॉम येस, या सगळ्या टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, अबॉर्शन्स, एज्युकेशन, बट आता ह्याच्या पुढे पण आपल्याला जायचं आहे, कारण आज नाही तर चार पाच वर्षानंतर हा विषय येणारच आहे की ह्याचं काय करायचं. तर आजपासूनच आपण त्या गोष्टीबद्दल विचार करूया. मी जास्त त्याच्यावर वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवते. Thank you.